9 वर्षाच्या चिमुकलीने गाठली बक्षिसांची शंभरी. आराध्या विनोद पुरोहीने विविध बुद्धिबळ स्पर्धांमध्ये जसे मुंबई, मुंबई उपनगरांसह विविध जिल्ह्यांमध्ये जसे ठाणे, रायगड, कल्याण या जिल्ह्यांमध्ये गेल्या 2 वर्षांत झालेल्या विविध जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धांमध्ये वयाच्या 9व्या वर्षी रचला इतिहास. आराध्या ही उरण एज्युकेशन सोसायटी या शैक्षणिक संस्थेमध्ये इयत्ता तिसरी इयत्तेमध्ये शिकत आहे. तिला शालेय अभ्यासाव्यतिरिक्त बुद्धिबळ हा खेळ तिला लहानपणापासून म्हणजे गेले 2 वर्षांपासून ती सातत्यपूर्ण अतिशय एकाग्रतेने खेळत आहे. बघता बघता आराध्या ही गेल्या 2 वर्षांत 100 स्पर्धांमध्ये ती सहभागी होत आली आणि प्रत्येक स्पर्धेत ती यशस्वीही झाली. आज रविवार दि. 2 फेब्रुवारी 2025 ती ठाणे जिल्हास्तरीय स्पर्धा कोरम मॉल येथे सहभागी झाली आणि मग नेहमीप्रमाणे तिने 100व्या स्पर्धेत देखील प्रथम क्रमांक पटकावला आहे. या निमित्ताने तिने तिच्या बक्षिसांची शंभरी 2 वर्षांत पूर्ण केली. तिच्या या ऐतिहासिक यशाबद्दल तिचे संपूर्ण उरण तालुक्यातून नव्हे तर नवी मुंबई, रायगड जिल्ह्यातील जनतेकडून कौतुक केले जात आहे. आज आराध्याच्या 100वी ट्रॉफी छत्रपती शिवरायांच्या चरणावर ठेवण्याची इच्छा असल्यामुळे विमला तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्टॅच्यू ठिकाणी आराध्याचा सत्कार करण्यासाठी उत्स्फूर्तपणे चेस रेफरी संदीप पाटील, उरण सामाजिक संस्थेचे सरचिटणीस संतोष पवार, माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे, नगरसेवक अतुल ठाकूर, पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, उपाध्यक्ष वीरेश मोडखरकर, उद्योगपती सुरेश ठाकूर, प्राध्यापक निरंतर सावंत, सामाजिक कार्यकर्त्या लता पानसरे, नगरसेवक समीर मुकरी उपस्थित होते. या प्रसंगी कामगार नेते संतोष पवार आणि चेस रेफरी संदीप पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना आराध्याला भावी काळात तिची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी शुभेच्छा देत असताना आता सर्वांच्या अपेक्षा आराध्याकडून वाढल्या आहेत. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे लहानपणीच तिची आई रश्मी आणि वडील विनोद पुरो यांनी आपल्या मुलीची आवड लक्षात घेऊन तिला पूर्णपणे सहकार्य करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल तसेच तिच्या यशामध्ये तिची प्रचंड मेहनत जशी आहे तसेच तिची आई रश्मी, वडील विनोद पुरो आणि मावशी प्रिया यांची देखील प्रचंड मेहनत आहे. तसेच तिला मार्गदर्शन करणाऱ्या प्रशिक्षक चेस रेफरी संदीप पाटील यांची देखील तेवढीच मेहनत आहे. याबद्दल सर्वांचे मनापासून अभिनंदन करून सर्वांनी आराध्याला शाल परिधान करून पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले.
या प्रसंगी संजय पवार, अमित नार्वेकर, हितेश पटेल, मृण्मयी पुरू, रुपाली पवार, हर्षवर्धन पवार, चेतन, रवी सोलंकी, हेमंत अधिकारी, महेश वर्तक, विलास शिंदे.